ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वडवळ नागनाथ ग्रामस्थांना पाणी टंचाईचे चटके, पंचायत समिती दखल घेत नसल्याने नाराजी. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे तीव्र पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली असून ग्रामस्थांना पाणी टंचाईचे चटके सहन करावे लागत आहेत. ग्रामपंचायतीकडून एका टँकरने प्रत्येक वॉर्डात पाणी पुरवठा केला जात असला तरी अपुरा पाणीपुरवठा होत आहे. एका अधिग्रहण केलेल्या विहिरीवरही गावची तहान भागत नाही. आणखीन दोन विहिरी व दोन टँकरने गावाला पाणीपुरवठा होणं अपेक्षित असताना पंचायत समितीकडून काहीच निर्णय घेतला जात नसल्याने ग्रामस्थातून नाराजी व्यक्त केली जात आहे.
याबाबत उपसरपंच बालाजी गंदो म्हणाले, गावात पाण्याची तीव्र टंचाई असून शासनाकडे तीन टँकर आणि तीन विहिरीचे अधिग्रहण करण्याची मागणी करण्यात आली आहे, परंतु शासनाने अद्यापर्यंत एकही टँकर दिलं नाही. शासनाने येथील एक अधिग्रहण केलेल्या विहिरीतून ग्रामपंचायतीने दोन टँकरने गावात पाणी वाटप सुरू आहे. याशिवाय ग्रामपंचायतीने दोन विहिरी अधिग्रहण करण्याचा प्रस्ताव शासनाकडे दिला असून टँकर मंजूर केल्यास गावाला पाणी पुरवठा करता येणार असल्याचे त्यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.